घर भाड्याने घ्यावं की ई एम आयवर खरेदी करावं, हा प्रश्न ना अनेकांना पडतो. खरंच खूप मोठा डिलेमा आहे.
हो ना.
काही जण म्हणतात, अरे भाडं म्हणजे पैसे फुकट घालवणं, तर काही म्हणतात ई एम आय म्हणजे अडकतो माणूस आयुष्यभर.
बरोबर.
आज आपण जरा याच विषयावर खोलवर बोलूया. नुसते आकडे नाही, तर खरं वास्तव काय आहे, आपली जीवनशैली कशी आहे, या सगळ्या बाजूनी विचार करू.
अगदी. आणि दोन हजार पंचवीसमध्ये तर हा निर्णय घेणं अम, आणखीनच जरा विचार करायला लावणारं झालंय.
अच्छा, का असं?
कारण प्रत्येकाची आर्थिक स्थिती वेगळी, कर्ज मिळण्याची पात्रता म्हणजे एलिजिबिलिटी वेगळी आणि महत्त्वाचं म्हणजे आपण कुठल्या शहरात राहतोय यावर खूप काही अवलंबून आहे आता.
हो, हे खरंय. बरं, मग आपण सुरुवात भाड्याने राहण्याच्या फायद्यांपासून करूया का?
चालेल.
सगळ्यात मोठा फायदा मला वाटतो तो म्हणजे सुरुवातीला एकदम मोठा बोझा नाही पैशांचा. डाऊन पेमेंट वगैरे लागत नाही.
नाही लागत.
आणि नोकरी बदलली किंवा शहर बदलायचं ठरलं तर ती एक मोकळीक राहते. ही फ्लेक्झिबिलिटी खूप महत्वाची आहे आजकाल.
नक्कीच, ही लवचिकता आहेच. पण मग दुसरी बाजू पण बघायला पाहिजे.
म्हणजे?
म्हणजे स्वतःचं घर नाहीये ही भावना कुठेतरी राहते मनात. मग दरवर्षी ते भाडं वाढणार.
हो, ती एक चिंता असतेच.
आणि घरमालकाचे नियम पाळावे लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती जी मालमत्तेची किंमत वाढते ना.
हो, ॲप्रिशिएशन ज्याला म्हणतात.
अगदी. त्याचा फायदा आपल्याला मिळत नाही.
पण मग जी डाऊन पेमेंटची मोठी रक्कम वाचते ती तर आपण दुसरीकडे गुंतवू शकतो ना, म्हणजे इक्विटी किंवा म्युच्युअल फंडमध्ये वगैरे.
हाच तर कळीचा मुद्दा आहे. ती जी मोठी रक्कम लागते ना घर घ्यायला, म्हणजे साधारण वीस टक्के किंवा जास्त, ती जर व्यवस्थित गुंतवली, समजा इक्विटीमध्ये किंवा चांगल्या म्युच्युअल फंडात, तर त्यावर कदाचित जास्त परतावा मिळू शकतो.
हम्म. अच्छा.
कारण भारतात घरांवर मिळणारं भाड्याचं उत्पन्न, म्हणजे काय म्हणतात त्याला, रेंटल यील्ड, ते वर्षाला साधारण फक्त दोन ते चार टक्के इतकंच असतं.
रेंटल यील्ड, हो. हं.
त्यामुळे ती रक्कम दुसरीकडे गुंतवणं हा एक चांगला पर्याय ठरू शकतो काही लोकांसाठी.
हम्म, इंटरेस्टिंग. बरं, आता आपण घर खरेदीकडे वळूया. अनेकांसाठी स्वतःचं घर म्हणजे एक वेगळीच भावना असते, एक स्थिरता वाटते.
बरोबर. ती एक मानसिक शांतता मिळते आणि त्याचे आर्थिक फायदे पण आहेत की.
जसे की?
मालमत्तेची किंमत वाढली तर भविष्यात फायदा होतो. कर्ज फेडलं की घर आपलं होतं कायमचं आणि कर सवलती पण मिळतात.
हो, टॅक्स बेनिफिट्स. ते कसे?
म्हणजे कर्जाची मूळ रक्कम जी आपण फेडतो त्यावर ऐंशी सी खाली दीड लाखापर्यंत सूट मिळते.
हं. ओके.
आणि जे व्याज भरतो त्यावर सेक्शन चोवीस अंतर्गत दोन लाखापर्यंतची रक्कम तुमच्या करपात्र उत्पन्नातून वजा होते.
हं. अच्छा.
आणि जर पहिलंच घर घेत असाल तर एटी सीई ए अंतर्गत अजून दीड लाखांची अतिरिक्त सूट पण मिळू शकते काही अटींवर.
हं. अरे वा, म्हणजे फायदे तर बरेच आहेत.
हं.
तर मग तोटे नाहीत का?
तोटे पण आहेत. सगळ्यात मोठा म्हणजे तो सुरुवातीचा डाऊन पेमेंटचा भार. मोठी रक्कम लागते.
हो, वीस टक्क्यांपेक्षा जास्त.
आणि मग पंधरा वीस वर्षांचा तो कर्जाचा मोठा डोंगर असतो डोक्यावर. ई एम आय भरायचा असतो दर महिन्याला.
आणि त्यात व्याज इतकं जातं की अनेकदा घराच्या किमतीच्या दुप्पट रक्कम आपण भरतो.
ते आहेच.
अगदी, व्याजात खूप पैसे जातात. आणि एकदा का घर घेतलं एका ठिकाणी
की मग बदलायला अवघड होतं.
बरोबर. ती स्थलांतराची लवचिकता कमी होते, जी आपण भाड्याच्या घराच्या बाबतीत बोललो होतो.
हो. बरं, आपण थोडं आकडेमोडीत जाऊया का?
हं.
म्हणजे शहरानुसार फरक कसा पडतो ते बघू. समजा मुंबईत एक कोटीचं घर घ्यायचंय.
ओके.
तर साधारण वीस लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल आणि ऐंशी लाखांचं कर्ज.
त्याचा ई एम I किती येईल अंदाजे?
ऐंशी लाखांच्या कर्जावर सध्याच्या व्याजदरानुसार अं, साधारण सत्तर हजारांच्या आसपास मासिक हफ्ता येईल.
सत्तर हजार?
हो, आणि वीस वर्षात तुम्ही व्याजासकट जवळपास एक कोटी सत्तर लाख रुपये भरलेले असते बँकेला.
बापरे! आणि त्याच एक कोटीच्या घराचे भाडं किती असेल मुंबईत?
तेच, साधारण तीस पस्तीस हजार असू शकतं.
म्हणजे ई एम आयच्या जवळपास निम्म. हो, मुंबई किंवा दिल्लीसारख्या मोठ्या महागड्या शहरांमध्ये हेच चित्र दिसतं अनेकदा. घरांची किंमत इतक्या जास्त आहेत.
प्रचंडच.
हो, उदाहरणार्थ मुंबईत एखादं दोन पॉईंट चार कोटींचं घर असेल तर त्याचं भाडं पंचावन्न हजार ते पंच्याऐंशी हजार पण असू शकतं.
मग तिथे तर भाड्याने राहणंच परवडणारं वाटतंय.
काही अभ्यासांनुसार अशा शहरांमध्ये तर तीस वर्षांपेक्षा जास्त काळसुद्धा भाड्याने राहणं आर्थिकदृष्ट्या फायद्याचं ठरू शकतं. दिल्लीतला एक अभ्यास सांगतो की तीस वर्षात भाड्याने राहिल्याने खरेदीपेक्षा जवळपास एक कोटी बत्तीस लाख रुपये वाचू शकतात.
तब्बल एक कोटी बत्तीस लाख! पण हे फक्त मुंबई दिल्लीपुरतं मर्यादित आहे की इतर शहरांमध्ये वेगळं चित्र आहे?
नाही, इथेच फरक आहे. म्हणूनच शहर महत्वाचं आहे म्हणालो मी. दोन हजार पंचवीसची आकडेवारी बघा. बँगलोरू, हैदराबाद, पुणे, ठाणे इथे चित्र खूप वेगळं आहे.
कसं?
तिथे समजा एक कोटीचं घर असेल तर त्याचं भाडं चाळीस ते पंचावन्न हजारांच्या घरात असू शकतं. म्हणजे ई एम I आणि भाड्यातला फरक मुंबईइतका मोठा नसतो.
अच्छा.
त्यामुळे या शहरांमध्ये घरं खरेदी कदाचित तीन ते आठ वर्षांच्या काळातच फायद्याची ठरायला लागते.
म्हणजे पुणे, बंगळुरूमध्ये खरेदीचा विचार करायला हरकत नाही लवकर.
हो, तुलनेने लवकर फायदा दिसू शकतो. आणि एक महत्त्वाचा नियम नेहमी लक्षात ठेवायचा.
कोणता?
तुमचा जो घराचा ई एम I आहे तो तुमच्या महिन्याच्या एकूण उत्पन्नाच्या तीस टक्क्यांपेक्षा जास्त नसावा.
ओके, तीस टक्के हा एक बेंचमार्क आहे.
हो, नाहीतर मग आर्थिक ताण येऊ शकतो.
म्हणजे याचं असं काही सरळसोट उत्तर नाहीये की भाडं चांगलं की खरेदी, परिस्थितीनुसार बदलतं.
अगदी.
जर नोकरी स्थिर असेल, एकाच शहरात पुढची पाच सात वर्ष किंवा जास्त काळ राहायचा पक्का विचार असेल, डाऊन पेमेंटसाठी पैसे जमलेले असतील आणि ई एम I भरण्याची ऐपत असेल, तर घर खरेदीचा विचार नक्की करता येईल, विशेषतः पुणे, बंगळुरू, हैदराबाद सारख्या शहरांमध्ये.
बरोबर. पण या उलट जर नोकरीत सतत बदल्या होत असतील किंवा मुंबई दिल्लीसारख्या खूप महागड्या शहरात राहत असाल किंवा गुंतवणुकीसाठी तुम्हाला तुमचे पैसे मोकळे हवे असतील, ती लवचिकता हवी असेल,
तर मग भाड्याने राहणं जास्त सोयीचं ठरू शकतं.
हो, जास्त व्यवहार्य ठरू शकतं. आणि शेवटी कसं आहे, हा निर्णय फक्त पैशांचा नाहीये.
नाहीये.
तुमची जीवनशैली काय आहे, भविष्यात काय करायचं आहे, तुम्हाला कशात समाधान मिळतं, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
घरामुळे आनंद मिळाला पाहिजे, फक्त एक आर्थिक बोजा नाही वाटला पाहिजे.
अगदी बरोबर. घरामुळे आनंद मिळावा, बोजा वाढू नये. जाता जाता एक विचार आला मनात.
हं.
सध्या हे रिमोट वर्क खूप वाढलंय, लोक कुठूनही काम करतायत. मग ती स्थिरता जी घराशी जोडलेली होती, त्या संकल्पनेचा अर्थ बदलतोय का? आणि त्याचा भविष्यात या भाडं विरुद्ध खरेदी या समीकरणावर काय परिणाम होईल?
हा खूप चांगला मुद्दा आहे, विचार करण्यासारखा.
नक्कीच, यावर विचार करायला हरकत नाही.